जोशबा सांस्कृतिक क्रीडा मंडळ सोनगीर, तालुका जिल्हा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरु शिष्य यांच्या जयंतीनिमित्त मोफत श्रवण तपासणी आणि एडीप योजनेअंतर्गत श्रवण यंत्र वितरण शिबिर सोहळा कार्यक्रम समारोप संपन्न. जोशबा सांस्कृतिक क्रीडा मंडळ सोनगीर, तालुका जिल्हा धुळे आलिया यावर जंग राष्ट्रीय वाद्य दिव्यांगन संस्था मुंबई व सावता परिषद जिल्हा परिषद धुळे यांच्यातर्फे ज्या क करोना बधीर व्यक्तींना शिबिरात नाव नोंदणी केली आहे, त्या दोनशे सर्व व्यक्तींना मोफत वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अतिथी म्हणून दिलीप सुखा माळी, दलित मित्र सौ वंदना दिलीप माळी, सचिव जोशबा सेवा मंडळ, श्री अशोक भिका माळी, उपाध्यक्ष जोशबा मंडळ, देवीदास बडगुजर, श्री रामदास कुलकर्णी, श्री A B Mali, Shri B S Mali sir, Shri Sagar Rajendra Patil sir, Shri Prashant Sunil Male, Shri Ashok Bhika Mali, Shri Yuvraj Pandit Mali आदी मान्यवर उपस्थित होते. हे शिबिर दिनांक अकरा चार दोन हजार तेवीस पासून ते दिनांक तेरा चार दोन हजार तेवीस पर्यंत सुरू होते. आज त्याचा समारोप यश इंग्लिश मीडियम स्कूल, कनिष्ठ महाविद्यालय, हॉटेल स्वागतच्या मागे, सोनगीर, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी संपन्न झाला. पहिल्या दिवशी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोरकुंडचे लोकनियुक्त सरपंच बाळासाहेब बदाने होते. प्रमुख पाहुणे म्हणून सोनगीर पोलीस स्टेशनचे पी एस I Chaure Saheb, G P सदस्य ज्ञानेश्वर चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य अविनाश महाजन इत्यादी होते. दुसऱ्या दिवशी प्रमुख पाहुणे श्री मुरलीधर मोरे सर हे होते, तर त्यांच्या हस्ते सन्मानपत्र देण्यात आले. तीन दिवसपर्यंत परिश्रम घेतले त्या डॉक्टरांना व सामाजिक कार्यकर्ते यांना हबप बापू पाटील बलकुवे, हबप विश्वास पाटील भदाने, सागर पटेल सर, शीतल अकॅडमी सोनगीर यांना तपासणी व श्रवणयंत्र वाटप. मोफत मध्ये एकशे एकोणीस लोकांची तपासणी केली. एकशे अठ्ठ्याण्णव श्रवण यंत्रांचे वाटप केले. दोनशे लोकांची नोंदणी केली. त्यापैकी एकशे बेचाळीस लोकांनी लाभ घेतला. एकशे अठ्ठ्याण्णव यंत्र हे पंधरा हजार रुपये प्रमाणे अंदाजित किंमत मार्केटमध्ये आहे. एकूण एकोणतीस लाख सत्तर हजार रुपये किमतीचे श्रवणयंत्र मोफत वाटप केले. जोशबा सांस्कृतिक क्रीडा मंडळ सोनगीर, तालुका जिल्हा धुळे यावर जंग राष्ट्रीय वाहक श्रावण यंत्र संस्था मुंबई यांच्या सहकार्याने सर्व उपस्थित होते.
करायचं बटन नाही आहे. जर तुम्हाला आवाज वाढवायचा असेल, हे बघ, आवाज आवाज वाढवायचा असेल तर हे बटन दाबायचं, वाढणार. कमी करायचं असेल तर हे बटन खालचं बघ, वाढवायचा, कमी करायचं. ठीक आहे, तिला नंतर परत सांगा. आवाज वाढवायचा असेल तर वरचा आणि कमी करायचा असेल तर खालचं बटन. ती झोपताना किंवा आंघोळ करताना किंवा पाण्यात वगैरे कुठं जाताना मशीन काढून ठेवायचं आहे. मशीन काढून ठेवलं की हे बॉक्समध्ये ठेवा या कायम, आणि सेल पण काढून ठेवा. आणि सेल जेव्हा काढाल तेव्हा सेलला एक केशरी रंगाची पट्टी आहे बघ, ही वाली, जे अधिक चिन्ह होतं ना त्याच्यावर ही पट्टी लावून ठेवायची, म्हणजे ते लावल्यानंतर तुमचं सेल लवकर वाया नाही जाणार. आणि ह्या
जोशाबा सांस्कृतिक क्रीडा मंडळ व आमचे सर्व मित्रमंडळी छोटासा आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा व गोरगरीब जनतेपर्यंत उपक्रम राबवण्याचा आम्ही प्रयत्न करीत असतो. त्यासाठी शासनाच्या ज्या विविध योजना असतात, दिव्यांग बांधवांसाठी असो, ज्येष्ठ नागरिकांसाठी असो, रुग्णांसाठी असो, आम्ही त्या शासनाच्या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्या जे महापुरुष आहेत त्यांनी जो आदर्श दिलेला आहे तो डोळ्यासमोर ठेवून आम्ही एक छोटासा प्रयत्न आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे दिव्यांग बांधव आहेत, कर्णबधीर बांधव,
नाही, आम्ही त्यांचं लास्ट
त्यांना स्वर्णयंत्र मिळावं आणि तेही मोफत,
कॅन्सल करून.
त्यासाठी हा उपक्रम आम्ही केलेला आहे. जर अली यावर जंग ट्रस्ट या कंपनीने ते यंत्र आम्हाला दोनशे यंत्र उपलब्ध करून दिलेले आहेत. आम्ही दोन महिन्यापर्यंत त्यांच्याशी पाठपुरावा केलेला होता आणि त्या पाठपुराव्याला ते यश आलं आणि हे यंत्रासाठी आम्ही जवळजवळ पंधरा फेब्रुवारी पासून तर पंधरा मार्च पर्यंत आम्ही पंच धुळे जिल्ह्याच्या पंचक्रोशीतील दिव्यांग बांधवांचे नाव नोंदणी केली. त्या नाव नोंदणीसाठी आम्ही नरडाणा, सिंदखेडा, शिरपूर, धुळे असे विविध ठिकाणी आम्ही आमचे जे बांधव होते, जे मित्र होते, त्या मित्रांकडून आम्ही ते नाव नोंदणी करून घेतली. नरडाणाला प्रशांत महाले, शिरपूरला सावता मेडिकल, त्यांचे संचालक युवराज माळी, धुळ्याला शालिक पाटील सर, तसेच आमचे शेखरभाऊ कुलकर्णी, असे विविध ठिकाणी आम्ही हे नाव नोंदणी करून घेतली आणि त्यासाठी आम्ही हा उपक्रम आज तीन दिवसापासून आम्ही राबवित आहोत. आज शेवटचा दिवस आहे आणि सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करण्यासाठी हा उपक्रम आजच्या शेवटचा आम्ही ठेवलेला आहे.
मुरलीधर मोरे, जोशाबा सांस्कृतिक क्रीडा मंडळ संस्था सोनगीर आणि अली यावर जंग ट्रस्ट मुंबई, सावता परिषद जिल्हा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतिसूर्य महात्मा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गुरु शिष्य यांची जयंती धुळे जिल्ह्यातील तमाम उत्तर महाराष्ट्रातल्या कर्णबधीर बांधवांना या ठिकाणी मोफत श्रवण तपासणी आणि एडीप योजनेअंतर्गत श्रवण वितरण कार्यक्रम संपन्न झालेला आहे. मुंबईला जाण्याची गरज नाही अशा पद्धतीने या तमाम उत्तर महाराष्ट्रातील कर्णबधीर बांधवांना या ठिकाणी मुंबईतील अली यावर जंगाच्या डॉक्टरांची संपूर्ण टीम आणून त्यांचं या दोनशे लोकांची तपासणी आणि दोनशे बांधवांना श्रवण यंत्राचा वाटप जोशाबा संस्थेच्या वतीनं करण्यात आलेला आहे. तर ह्या अनुषंगाने या बांधवांना या ठिकाणी तपासणी अंतर्गत लाभ मिळाला आहे आणि मुंबईचे डॉक्टर येऊन त्या ठिकाणी त्यांची तपासणी करून या बांधवांना या ठिकाणी वीस पंधरा ते वीस हजार रुपयाचं यंत्र मोफत दिलेलं आहे. जवळपास हे दोनशे यंत्र आज आपण या ठिकाणी जोशाबा संस्थेच्या वतीनं वाटप करण्यात आलं आहे. आणि ह्या तमाम उत्तर महाराष्ट्राच्या बांधवांना मुंबईसारख्या शहरामध्ये तपासणीसाठी न जाता या ठिकाणी सोनगीरमध्ये उपलब्ध झालं, याचं सगळं श्रेय दिलीप भाऊ माळी यांना जातं असं या ठिकाणी मी नमूद करतो.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.